शहाण्णव कुळी मराठा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल घोडे पाटील यांच्या आवाहनानुसार अदानीच्या स्मार्ट लाईट मीटर विरोधात शिराळा लोकशाही संघर्ष समितीच्या वतीने होमहवन आंदोलन करण्यात आले. ग्राहकांना दरमहा येणाऱ्या अत्याधिक वीज बिलांमुळे त्रस्त नागरिकांनी अदानी कंपनीच्या स्मार्ट मीटरचा निषेध करत होमहवन करून मीटर जाळले. या आंदोलनात नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. यावेळी प्रमुख उपस्थित होते माननीय ॲडव्होकेट रवी पाटील, आकाश कांबळे, निखिल कांबळे, स्वप्नील कांबळे, श्रीराम बंटी नागरे पाटील, अमर पाटील, माननीय श्रीकृष्ण सावंत, प्रताप पाटील, बाळासाहेब हंबीरराव पाटील, पोपट कदम, राजेंद्र माने, संदीप दाजी मदने, अनिकेत भीमराव कांबळे, सुनील घोलप, राज कांबळे, माननीय ॲडव्होकेट सम्राट शिंदे, निखिल साळुंखे, नामदेव झिमूर, मारुती रोकडे, भाऊ चौगुले, आकाराम यादव, अभिजित धाष्टे, आकाश कुंभार, संदीप कदम, विजय घोडे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
गावामध्ये या ठिकाणी शिराळा तालुका लोकशाही संघर्ष समितीच्या वतीनं स्मार्ट मीटर या ठिकाणी दहन करण्यात येत आहे. तर म्हणजे स्मार्ट मीटर हे अदानीचं मीटर आहे आणि अदानी आणि अंबानीच्या माध्यमातून हे मोदी सरकार हे आपल्या समस्त नागरिकांना या ठिकाणी या जुलमी या हुकुमशाहीच्या खाईत या ठिकाणी घालत आहे. खरोखर आपण सर्वांनी या जुलमी सत्ताधीशांचा या ठिकाणी निषेध करत आहोत. मी सर्वांना आवाहन करतो की आपण एक.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.